नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या खून प्रकरणामध्ये आता रोज नवनवीन खुलासे येत आहेत. या सगळ्या प्रकरणाचा तपास आता सी I D मार्फत केला जातो आहे. सी I डीची एक टीम ती आता बीडमध्ये दाखल झालेली आहे आणि या टीमच्या मार्फत वेगवेगळ्या लोकांना चौकशीसाठी सुद्धा बोलवलं जात आहे. आणि या चौकशीमधनं अनेक धक्कादायक खुलासे रोज समोर येत आहेत. आता जी खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, पवनचक्की ज्या जो मालक आहे त्याला दोन कोटीची जी खंडणी मागितली होती त्या प्रकरणामध्ये वाल्मिकी कराड हा आरोपी आहे आणि वाल्मिकी कराड अजूनही फरार आहे. त्यामुळे वाल्मिकी कराड नेमका कुठे आहे त्याचा शोध घ्यायचा आहे आणि जे मस्साजोगचे सरपंच आहे त्यांचा जो खून झालाय त्या प्रकरणाशी हा सगळा काही संबंध आहे का या अनुषंगाने सुद्धा पोलीस आता या सगळ्या प्रकरणाचा तपास करतात आणि त्यामुळेच वेगवेगळ्या लोकांची चौकशी या दरम्यान केली जाते आहे. वाल्मिक कराड असेल किंवा त्याच्या आजूबाजूची लोकं असतील किंवा या सगळ्या जे आरोपी आहेत त्यांच्या संपर्कातली जी लोकं असतील या सगळ्यांना या चौकशीला बोलवलं जात आहे आणि त्यांची कसून ही चौकशी केली जात आहे. जशी आता माहिती मिळते त्या माहितीनुसार आत्तापर्यंत शंभरहून अधिक लोकांची तप चौकशी आहे ती पोलिसांकडनं करण्यात आलेली आहे, सी I डीच्या मार्फत करण्यात आलेली आहे. सी I डीची जी टीम आहे ती बीडच्या जे पोलीस स्टेशन आहे, जे बीडचं कार्यालय आहे तिथे ठाण मांडून बसलेली आहे आणि रोज वेगवेगळ्या लोकांची या सगळ्या संदर्भातनं चौकशी केली जाते. आता याच्यामध्ये काही महत्त्वाची नावंसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं आहेत. नेमकी ती नावं कोण आहेत, त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशीला का बोलवलं आहे हे सुद्धा समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जसं बघितलं तर मी जसं म्हटलं की सी I डीच्या तपासाला वेग आलेला आहे आणि शंभरहून अधिक लोकांची आत्तापर्यंत याच्यामध्ये चौकशी केली जात आहे. यामध्ये धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड असतील यांच्या जवळची जी लोकं आहेत त्या सगळ्यांची या सगळ्यामध्ये चौकशी केली जाते. फोनचा सी डी आर तपासला जातोय आणि या सी डी आरच्या माध्यमातून वाल्मिक कराड याच्या संपर्कात कोण होतं, जेव्हा ही सगळे प्रकरण घडलं त्यावेळेस त्याला कोणाचे फोन आले होते किंवा त्याने कोणाला फोन केले होते या सगळ्याचा तपाससुद्धा पोलिसांकडनं करण्यात येतोय, सी I डीकडनं करण्यात येतोय. त्याचबरोबर मंजिली कराड ज्या वाल्मिक कराडच्या पत्नी आहेत त्यांनासुद्धा पोलिसांनी चौकशीला बोलवलं होतं आणि त्या चौकशीमध्ये सुद्धा त्यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले. वाल्मिक कराड नेमका कुठे आहे या सगळ्या संदर्भातली माहितीसुद्धा पोलिसांकडनं या सगळ्या प्रकरणामध्ये घेण्यात आली होती. त्याचबरोबर आपण जर बघितलं राजेश्वर चव्हाण जे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत आणि अजित पवार गटाचे जे बीडचे जिल्हाध्यक्ष यांना सुद्धा पोलिसांनी या सगळ्या चौकशीला बोलवलं होतं. त्यांना त्यांच्याकडे सुद्धा या सगळ्या प्रकरणाची सगळी चौकशी केलेली आहे. यानंतर एक महत्त्वाचं नाव येतं आणि जे नाव आता चर्चेत आहे ते म्हणजे संध्या सोनवणे. संध्या सोनवणे या राष्ट्रवादीच्या युवती प्रदेशाध्यक्ष आहे आणि त्यांचीसुद्धा आता सी I D मार्फत चौकशी करण्यात येते आहे. रविवारी त्यांना सी I डीकडनं चौकशीला बोलवलं होतं, दुपारी त्यांना खरं तर चौकशीला बोलवलं होतं, रात्री उशिरापर्यंत त्यांची सगळी या प्रकरणामध्ये चौकशी झाली होती आणि त्यांनासुद्धा अनेक प्रश्न या सगळ्या अनुषंगाने विचारले जात आहेत. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचे जे दोन अंगरक्षक आहेत त्यांनासुद्धा सी I D ने चौकशीला बोलवलं होतं आणि त्यांचीसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी झालेली आहे. आणि आता जशी माहिती मिळते त्यानुसार वाल्मिक कराड यांची दो जी दोन मुलं आहेत, सुशील कराड आणि गणेश कराड यांचीसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी होऊ शकते अशी शक्यता आहे ती आता वर्तवली जात आहे. ज्याचं मी म्हणालं की बीडचे जिल्हाध्यक्ष असेल त्यांनासुद्धा या चौकशीला बोलवलं आणि संध्या सोनवणे ज्या युवती प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनासुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशीला बोलवलेलं आहे. संध्या सोनवणे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती, काल त्यांनी प्रतिक्रिया दिली होती आणि त्यावेळेस त्या असं म्हटल्या होत्या की चौकशीचा जो भाग आहे तो मी काही सांगू शकत नाही, काही प्रश्न विचारले ते मग मी काही सांगू शकत नाही, परंतु या सगळ्या तपासाच्या अनुषंगाने राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांना या चौकशीला बोलवलं जात आहे आणि त्यांच्याकडनं अनेक माहितीसुद्धा घेतली जात आहे. काल संध्या सोनवणे यांना या चौकशीला बोलवलं होतं, आजसुद्धा पुन्हा त्यांना या सगळ्या चौकशीला बोलवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या चौकशीमध्ये नेमकं काही समोर येत आहे का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे वाल्मिक कराड याची जी संपत्ती आहे ती सुद्धा पोलिसांनी आता जप्त केलेली आहे. त्यामुळे वाल्मिक कराड हा आता शरण येऊ शकतो किंवा त्याला अटक केली जाऊ शकते अशी सुद्धा शक्यता या सगळ्या अनुषंगाने वर्तवली जाते. जसा हा सी I डीचा तपास पुढे पुढे सरकतो त्याच्यामध्ये अनेक गोष्टी समोर येतात. त्याच्यामध्ये जी काळी स्कॉर्पिओ वापरण्यात आली होती या सगळ्या अपहरणामध्ये, टोल नाक्याची इथे ती स्कॉर्पिओ आपल्याला सी सी टी व्हीमध्ये सुद्धा दिसतीये, ती सुद्धा पोलिसांनी जप्त केलेली आहे. आणि स्कॉर्पिओमधल्या जे हाताचे ठसे आहेत ते आणि आरोपींचे ठसे हे मॅच झाल्याचं सुद्धा आता या सगळ्या तपासातनं समोर आलेलं आहे. दुसरीकडे एक धक्कादायक बाब सुद्धा समोर आली होती, ती म्हणजे जे आरोपी आहेत त्यांनी एका बड्या नेत्याला फोन केला होता असं सुद्धा समोर आलेलं आहे, व्हिडिओ कॉल केला होता असं सुद्धा समोर आलेलं आहे आणि काही व्हिडिओ दाखवल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. त्यामुळे हा नेमका बडा नेता कोण, त्याला त्याच्याशी हे आरोपी का संपर्कात होते, या सगळ्या अनुषंगाने सुद्धा पोलीस या सगळ्या घटनेचा तपास करतायत. आणि जसं आपण सुरुवातीला म्हटलं की शंभरहून अधिक लोकांची या सगळ्या प्रकरणामध्ये आता आत्तापर्यंत चौकशी झाली आणि अनेकांना सुद्धा अजूनही चौकशीला बोलवले जात आहेत. अर्थात वाल्मिक कराड याची संपत्ती जप्त केली आहे, जे आरोपी आहेत त्यांची सुद्धा संपत्ती जप्त केलेली आहे. त्यामुळे आता वाल्मिक कराड शरण येतो का या सगळ्या तपासना तपासामधनं, या शंभर लोकांच्या चौकशीमधनं जे santosh deshmukh यांच्या खुनाच्या आरोपींपर्यंत पोहोचलं जात आहे का, त्याचे काही धारे धागेदोरे हाती लागतायत का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. santosh deshmukh खून प्रकरणामधले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यामुळे मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा मिळतील. धन्यवाद.